10 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या वास्को येथील देव दामोदरच्या भजनी सप्ताहाचं यंदाचं 125वां वर्ष असल्यानं ते उत्साहात साजरे व्हावे यासाठी मुरगाव नगरपालिका प्रयत्नशील असून देव दामोदरच्या या सप्ताहाच्या फेरीतून मुरगाव पालिकेला 1 कोटीपेक्षा अधिक महसूल मिळेल असा विश्वास नगराध्यक्ष गिरीश बोरकर यांनी व्यक्त केला. पालिकेकडून दामोदर भजनी सप्ताह समितीला 1,25,000 रुपयांची वर्गणी देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. वास्कोचे ग्रामदैवत देव दामोदरांच्या भजनी सप्ताहाचं यंदाचं 125वां वर्ष असल्यानं ते उत्साहात साजरे व्हावे. चिखली परिसरातून वास्को शहरापर्यंत राहणाऱ्यांनी आपल्या घरांवर, व्यावसायिकांनी आपल्या आस्थापनांवर, दुकानांवर विद्युत रोषणाई करावी असं आवाहन करण्यात आलंय. वास्कोचे ग्रामदैवत देव दामोदरच्या 125व्या भजनी सप्ताहाला 10 ऑगस्ट रोजी सुरुवात होणार आहे. हा उत्सव सुरळीतरित्या व्हावा यासाठी नगराध्यक्ष गिरीश बोरकर यांनी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगितलं.
घेतलेलं आसा अशें आयकूंक येता की म्युन्सिपाल्टी ह्या फावट 1.25 लॅक्स दिवपाची आहा. रेवेन्यूज तुमी लास्ट टायम एक रिकॉर्ड ब्रेक केल्लो, so what are the plans for this year सप्ताह?
ह्या फावटी आमी सांगलेले आहा, हो इतिहासीक एक सप्तक जावपाक जाय. 125 वर्सां आमच्या दामोदरा देवस्थानाक जाता आनी हो आमचो सगळ्यान व्हडलो ग्रामदेवता वास्कोचो, म्हणून आमी सगळ्यांक सांगलें कितें ह्या फावटी कितें जाता तें आमी बरें करुया, ते लोकांक दिसपाक जाय बा ही 125 वर्सां म्हणून. तेज्या खातीर आमी पयलो आमचो स्टेप आसलो तो ह्या वर्सा आमी कितें देणगी दिता ती मुन्सिपाल्टी कसो एवरी टायम देणगी 51 अशें थावजंड वयता, पूण ह्या टायमार आमी कितें केलें, 1,25,000 केलेले आसा. कित्याक आमी 25 कावन्सिलर म्हणून आहा म्हणून आमी म्हणलें 1,25,000 करुया आनी सगळे आमी युनायटेड आसा आनी युनायटेड आमी डिसिजन घेता म्हणून आमी हो प्रयत्न केलो. सेकंड थींग, आमचे कडसून आमी सगळ्यांक आव्हान करता अख्ख्या मुरगांवकारांक, जे जे वास्को शहरान जे स्थायीक जे आपलो धंदो करता दामोदर स्थळान, तेंच्यांनी प्रत्येक आपणाचें ऑफीस जावं ना दुकान जावं नाजाल्यार मुन्सिपाल्टी आमचे मार्केट जावं, सगळ्यांक हांवें आव्हान केलां. सगळीं हॉटेलां, जितलीं हॉटेलां चिखले आमच्या फ्लोरा ग्रँडासून येता तेन्ना तो स्वतंत्र जावपाक सगळ्यांनी लायटनींग करपाची आपल्याचो तो एक भव्य अशें दाखोवपाक जाय बाबा हे 125 वर्सां म्हणून. तशेंच सगळ्या वॉर्डांनी जितलीं देवळां आसा आमची देवळां, ती देवळां सगळ्यांनी लायटींनी न्हेसोवपाची. तशेंच प्रत्येक आपल्याच्या घरानूय लायटी घालच्यो जाता जाल्यार इतलोच आमी हें सांगलां लोकांक कितें बाबा दिसतालें 25 वर्सां दिसपाक जाय म्हणून आमी हो प्रयत्न केला आनी तुमच्या माध्यमांतून आमी सांगता सगळ्यांनी लोकांनी हितून सहयोग दिवपाचो.
गिरीश बाब, लास्ट टायम तुमी एक रिकॉर्ड रेवेन्यू केल्लो, 1 करोड क्रॉस तुमी केल्ले, अरावंड 1 करोड केल्लो. सो ह्या वर्सा तुमचो कितें प्लॅन आसा? सेम सिस्टम आसतली काय?
सांगला न्हू, ह्या फावटी देव आमी जेन्ना खुर्चेर बसलेले आनी तेन्ना आमकां फर्स्ट सप्तक जेन्ना म्हाका मेळ्ळो तेन्ना आमच्या मनान आसलें बाबा एक आमकां इतले पयशे जेन्ना दुकानां इतली आसता आमकां पयशे इतले कमी घेता म्हणून. तेन्ना आमी जेन्ना उतारले सप्तकाक भितर, जेन्ना हांव चीफ ऑफिसर पयलींचे सगळे आमचे ACO ATO, तेन्ना आमी ह्या फावटी 98 लॅक्स कलेक्शन केलें. खंय तरी आमी 2 लाखां खातीर मातशे कमी पडले 1 करोड करपाक, पूण ह्या फावटी आमचो प्रयत्न आसतलो ह्या फावटी 1 करोड प्लस जावपाक जाय.
गिरीश बाब, काल डिस्कशन जाल्लें आसा, तुमी वेगळे वेगळे अचिवमेंट केल्ले आसा आनी एक खंय तरी रोड सकयल तो ओपन जावपाचो, furniture stall will be at the same place काय?
लास्ट टायम आमी जेन्ना हें केल्लेलें तेन्ना गॅमन इंडियाचो तो ब्रिजाचें काम सुरू आसलेलें आनी तेन्ना आमकां खूब त्रास जाले फर्निचरान खंय शिफ्ट करपाचें म्हणून. पूण कितें जाता, वार्षीक जेन्ना जे फर्निचरवाले येता तांकां आमकां दुखोवपाक जायना आसलें म्हूण तांकां आमी टेम्पररी आमी तान्या हॉटेल ग्रावंडा कडेन तांकां आमी तेंचो इंतजाम केलो. पूण खंय तरी तांकां ते मातये कारणा खातीर ते रेबो जालो, पूण तांकां खंय तरी त्रास जाले, तेचो धंदो जावना. पूण ह्या फावटी आमी गॅमन इंडिया कडेन रिक्वेस्ट करून दोनूय रस्ते ओपन केले. सप्ता खातीर एक रस्तो टेम्पररी बंद केलो. पूण ह्या 10 तारखेक तुमकां ह्या फावटी जे फर्निचर आसा ती त्याच जाग्याचेर म्हणजे जी वार्षीक ते आसता थंय.
गोबी मंचुरियनचेर बी कितें डिस्कशन जाल्लें आसा लास्ट टायम?
गोबी मंचुरियनाचें डिस्कशन जालां म्हणजे गोबी मंचुरियनाचें कशें आहा, लास्ट टायम आमकां एफडीआयन सांगलेलें कितें आहा, तांकां ते सर्टन ते आमचे हे रूल ते हें करता जाल्यार तांकां तुमी बसोवपाचें म्हणून तांकां स्पेशल आमी किचन हें करपा खातीर हें केलें, तेंच्यांनी रूम करून थंय धुवन हाडून तेंच्यांनी ते थंय भाजपाचें म्हणून तेन्ना आमकां तेंच्यांनी परवानगी दिलेली. तशें आतां आमची 11 तारखेक 10:30 सुमार मिटींग आहा with all the government official. Then that time will decide बाबा ते घेवपाचें गोबी काय ना घेवपाचें, तेजें आमी डिसिजन 11 तारखेक घेतले.